नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कृषी सेवक या पदभरतीबाबतचं प्रसिद्धपत्र जाहीर झालेलं आहे. तर एक्झाम कधी होणार याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो 22/12/2023ला हे प्रसिद्धपत्र जाहीर झालेलं होतं. कृषी विभागातील अधीनस्थ कार्यालयाच्या आस्थापनेवरील कृषी सहाय्यकाची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर भरणे संदर्भातील सरळ सेवा पेसा व नॉन पेसा पदभरतीसाठीची जाहिरात 11/8/2023 ते 14/8/2023 या कालावधीत विभाग स्तरावरून प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर विभागाच्या अनुषंगाने 14/9/2023 ते 3/10/2023 या कालावधीत इच्छुक उमेदवारांकडून अर्ज भरण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने या प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळविण्यात येते की कृषी सेवक पदभरती संदर्भातील ऑनलाईन परीक्षा IBPS कंपनीमार्फत 16 व 19 जानेवारी 2024 रोजी राबवण्यात येणार आहे. तर 16 ते 19 जानेवारीमध्ये ही एक्झाम कंडक्ट केली जाईल. तसेच शासन परिपत्रक 18 ऑक्टोबर 2023 अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध असल्याने फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार आहे. सो महत्त्वाचा पॉईंट इथे लक्षात घ्यायचा आहे, फक्त नॉन पेसासाठी ज्यांनी फॉर्म फिलअप केला आहे त्यांचीच एक्झाम इथे कंडक्ट केला जाईल. पेसा अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना त्याची एक्झाम 16 ते 19 या जानेवारीमध्ये कंडक्ट केली जाणार नाही आहे. तर याची कृपया नोंद घ्यायची आहे. परीक्षेसाठी प्रवेशपत्र यथावकाश IBPS संस्थेकडून संबंधितास उपलब्ध करून देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. 7 दिवसा अगोदर तुम्हाला त्या एक्झामबद्दलचे हॉल तिकीट्स आणि याचे ईमेल्स किंवा मेसेज येतात किंवा वेबसाईटला जाऊन तुम्ही ते चेक करू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा.